थंडीसाठी स्पेशल आज आपण आवळ्याचं चटपटीत लोणचं बनवत आहोत. यासाठी आपण घरगुती लोणच्याचा मसाला बनवणार आहोत. डिटेल recipe डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. इथे पिवळी मोहरीची डाळ, रेग्युलर मोहरी, लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, मेथी दाणे, बडीशेप घेतलेले आहेत. वजनी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवायचे आहेत, पुसून घ्यायचे आहेत आणि ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत सगळे आवळे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. हे लोणचं रूम टेम्परेचरवरती 2 ते 3 महिने सहज टिकतं, त्यामुळे पाण्याचा अंश अजिबात राहणार नाही याची काळजी घ्यायची. ज्या तुम्ही वस्तू वापरणार त्या सगळ्या वस्तू स्वच्छ असणं गरजेचं आहे. आता आपण घरगुती लोणच्याचा मसाला बनवूया. एका पॅनमध्ये पिवळी मोहरीची डाळ, रेग्युलर मोहरीची डाळ म्हणजे आपली जी काळी मोहरी असते ती, बडीशेप, मेथी दाणे मंद आचेवरती सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम बंद करून यामध्ये तिखट लाल मिरची पावडर 2 टेबलस्पून, 2 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 टेबलस्पून हळद आणि वजनी 100 ग्रॅम इथे मी मीठ घेतले. मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे कारण हे लोणचं आपल्याला प्रिझर्व करायचं आहे. आता थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला ह्याची पावडर करायची आहे. या पूर्ण रेसिपीसाठी 150 ग्रॅम पिवळी मोहरीची डाळ घेतली होती. त्याच्यातली पिवळी मोहरीची डाळ म्हणजे साधारण वजनी 25 ग्रॅम डाळ मी नंतर वरतून घातलेली आहे. इथे फोडणी करायची आहे. वजनी 300 ग्रॅम तेल घेतलेलं आहे, म्हणजे साधारणतः एक मोठा कप इतकं तेल घेतले. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून 1 टेबलस्पून हिंग घातले. जे आवळे कापले होते त्याला हा सगळा मसाला लावून 1 तास झाकून ठेवायचं आहे. हे जे तेल आहे हे पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला टाकायचं आहे. 1 टेबलस्पून घातलेला आहे मी गूळ. गुळाच्या जागी तुम्ही इथे साखर घालू शकता. चटपटीत चव येण्यासाठी 1 टेबलस्पून किंवा 1 पूर्ण लिंबाचा रस घातलेला आहे. सगळं छानपैकी मिक्स करायचं आणि एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं. व्हिडिओ आवडला